नमस्कार मंडळी, आज अतिशय सिंपल पद्धतीने तरीसुद्धा खूप छान असं चिकनचं कालवण बनवतो आहे. नेहमी तुमच्यासोबत वेगवेगळ्या रेसिपीज मी शेअर करत असते, पण आज थोडीशी वेगळी आणि खूप सिंपल रेसिपी शेअर करते. तर तुम्ही म्हणाल ताई आम्हीसुद्धा चिकनचं वेगळे वेगळं कालवण किंवा रेसिपी बनवतो, पण माझ्या या पद्धतीने बनवा, जिथे तुम्ही अर्धी भाकरी किंवा एक भाकरी खात असाल ना तर यासोबत तुम्ही दोन भाकरी खाल, इतकं छान हे चिकन बनवून तयार होतं. त्यासाठी ना फारसं वाटण करायचं नाही. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक इंच आलं, मुठभर लसणाच्या पाकळ्या घातल्यात, ओला नारळ इथं मी घातलेला आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये घालायची आणि एक कांदा मी भाजून घेतला होता. चिकन धुईपर्यंत ना हा कांदा छान असा गॅसवर भाजून होतो, खूप वेळ लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पटकन हे वाटण तयार करून घ्यायचं, खूप वेळ लागत नाही. इथं मोठे दोन चमचे भरून तेल घातलेलं आहे. तेलामध्ये एक चमचा जिरं, दोन मिरच्या, त्यानंतर दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि जे चक्री फूल असतं ना त्याची एक पाकळी घातलेली आहे आणि दोन तेजपान छोटे छोटे घातलेले आहेत. खूप मोठे पानं यामध्ये घालायचे नाही, मोठे जर पानं असेल तर तोडून घालायचं एकच. त्यानंतर स्वच्छ धुतलेलं चिकन यामध्ये घालायचं, गॅस मोठा ठेवायचा आणि तीन ते चार मिनिटासाठी ना हे चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर चिकन परतून घेतलं ना तर चिकनचा जो उग्र स्मेल असतो ना तो निघून जातो. माझ्या मुलीला चिकन खूप आवडतं, मग ते अळणी सूप असो किंवा तिखट भाजी असो, कोणत्याही स्वरूपात तिला खूप आवडतं. तिच्यासाठी मग मला हे व्यवस्थित मी फ्राय करून घेत असते, म्हणजे ती आवडीने खाते. तुमच्या घरातसुद्धा लहान मुलं असेल ना तर याआधी मी खूप रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये अळणी सूप कसं बनवायचं ते रेसिपीज नसेल पाहिला तर एकदा जरूर बघून घ्या. पावडर मसाल्यामध्ये ना मी एक चमचा चिकन मसाला, त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, पाऊण चमचा इथं मी हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सगळे पावडर मसाले घालून कंटिन्यू याला ना हलवून परतून घ्यायचं आहे. परतण्यासाठी सात ते आठ मिनिटाचा वेळ आरामात लागतो. गॅस तुम्ही कमी जास्त करत हे परतून घेऊ शकता, पण त्याची आवश्यकता नाही. काय होतं ना, आपण चिकन ज्यावेळेस परततो ना त्यामध्ये खूप सारं पाणी सुटतं, त्यामुळे गॅस हा मोठा ठेवायचा, म्हणजे चिकन व्यवस्थित असं परतलं जातं. त्यानंतर पुन्हा दोन मिनिटाची वाफ काढून घेतली. एक लालबुंद पिकलेला टोमॅटो चिरून घेतला आणि यामध्ये घालायचा. टोमॅटो घातल्याच्या नंतर कंटिन्यू याला हलवून घ्यायचं, छान असं मिक्स करायचं. हे बघा, जर अशा पद्धतीने जर परतून चिकन जर बनवलं ना तर मंडळी खूप भारी होतं. आता यावरती झाकण ठेवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता इथं सत्तर ते ऐंशी टक्के चिकन मी ना परतून परतूनच छान शिजवून घेत असते. आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं ना ते वाटण घालायचं. यामध्ये तुम्ही अंड्याची भाजी बनवू शकता किंवा मटण बनवू शकता किंवा अशा पद्धतीने चिकनसुद्धा बनवू शकता, उसळी बनवू शकता.
तर आता हे मी वाटण घातलेलं आहे. छान असं मिक्स करायचं, परतून घ्यायचं. तुम्हाला हे कालवण किती असं दाटसर आवडतं आहे किंवा असं लपथपीत आवडतं आहे ह्या अंदाजाने हे वाटण घालायचं. उरलेलं वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या एखाद्या भाजीसाठी वापरू शकता. वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं. तर मी छोट्या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी म्हणजे असं हलवून घेतलं आणि ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे काय होतं ना, आपला एक्स्ट्राचा जो मसाला आहे ना तो वाया जात नाही. त्यानंतर तुमच्या गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं. तर मला ही भाकरीसोबत आणि भातासोबत खाण्यासाठी हे चिकन मी बनवत आहे. तर त्यासाठी मी खूप असं दाटसर नाही आणि खूपच असं पातळ नाही, थोडंसं असं सरभरीत हे बनवणार आहे. झाकण ठेवून तीन ते चार मिनटासाठी ना गॅस सुरुवातीला मोठा गॅस करून उकळी काढून घेतली आणि त्यानंतर गॅस बारीक केला आणि हे चिकन मी छान असं शिजवून घेतलं आहे मसाल्यामध्ये. तर इथे बघा काय भारी घमघमाट सुटलेला आहे. मंडळी, रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तुम्ही रस्सा बघू शकता, खूप मस्त असा घट्टसर असा, खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, मध्यम आहे. आता मी ताट वाढून घेते. मंडळी, मी नेहमी सांगत असते भाकरीसोबत खा, भातासोबत खा, खूप छान लागतं. पण आज तुम्ही ठरवा तुम्हाला कशासोबत खायचं आहे आणि ते मला कमेंट करून जरूर सांगा. तर इथं मी छान अशा बाजरीच्या भाकरी त्यासोबत गरमागरम भातासोबत हे चिकन वाढलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ना मला कमेंट करून सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही थंडीमध्ये आजचं हे चिकन जरूर ट्राय करा. बाय.